तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज चंद्रपुरात त्यांचा दौरा आहे. मोरवा या विमानतळाजवळील सोळा एकर परिसरात पंतप्रधानांची सभा होणार आहे. दहा वर्षांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चंद्रपुरात येत आहेत. तर मोरवा विमानतळाजवळील सोळा एकर परिसरामध्ये पंतप्रधानांची सभा होती आहे. तब्बल दहा वर्षानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चंद्रपुरात येत आहेत. तर चंद्रपुरात पंतप्रधानांची सभा आहे. तर सभास्थळावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी अगदी थोड्या वेळात येणार आहे आणि त्यांची जाहीर सभा जी आहे या ठिकाणी होणार आहे. आणि आपण बघू शकतो विदर्भातील चंद्रपूर या ठिकाणी आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी अगदी थोड्या वेळात येणार आहे आणि त्यांची जाहीर सभा जी आहे या ठिकाणी होणार आहे. आणि आपण बघू शकतो नागरिकांची यायची सुरुवात जी आहे मागील दीड तासांपासून झालेली आहे. माझ्या मागे आपण बघू शकतो इथे वाहनं येत आहेत, हजारोंच्या नागरिक येत आहेत, वाहन सुद्धा या ठिकाणी येत आहेत. बघू शकतो पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली, तीन एकर मध्ये पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि असं सांगण्यात येत होतं महायुतीकडनं आणि भाजपकडनं की एक लाख नागरिक या सभेसाठी पंतप्रधान मोदी यांना ऐकण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत. करून बघायला गेलं तर चंद्रपूरमध्ये महायुतीचे आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुधीर भाऊ मुनगंटीवार आहेत आणि त्यांच्याच प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि काही दाखल होताना दिसून येणार आहेत. बघायला गेलं तर मुख्य रस्त्यापासून हे जे सभास्थळ आहे या सभास्थळीकडे येत येताना मध्ये ट्रॅफिक लागलं होतं, दीड किलोमीटरची आहे मोठी रांग लागली होती आणि त्यामुळे पोलिसांना देखील याच्यामध्ये ऑन ग्राउंड उतरून जी आहे ही जी ट्रॅफिक आहे सोडवायला लागली होती. बघायला गेलं तर लाखो नागरिक इथे उपस्थित होत आहेत, शिवसेनेचे असो, भारतीय जनता पक्षाचे असो, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे असो, ते कार्यकर्ते इथे दाखल होताना दिसून येत आहेत. जर्नलिस्ट नित्यानंद नाईक सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, चंद्रपूर.
तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची चंद्रपुरात सभा होती आहे. सोळा एकर परिसरात ही सभा होती आहे. त्याची जय्यत तयारी सुरू आहे.